सागराचे पाणी कधी आटणार नाही, मनाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय लाखो जन्म झाली तरी सर्जा मथुरची मैत्री कधीच तुटणार नाही. तुमच्या सगळ्यांचा लाडका मथुर. ये सर्जा, काल तू लय जोशात पळालं बघ. तू तुझ्या मालकासाठी जीव तोडून पळतो बघ, तसाच मी पण आहे. लय जिद्दी आहे बघ मी बी. माझ्या राहुलबाईसाठी जीव तोडून पळतो बघ. माझ्यावर लय विश्वास आहे रे राहुलबाईचा. त्या विश्वासाला तडा जायला असं माझ्याकडून बघ कधी घडलंच नाही. आपल्या दोघांची दोस्ती म्हणजे महाराष्ट्रातील येऊन जोडी आहे बघ. अरे सर्जा, आपण दोघं माळशिरस मैदानात एकत्र पळणार आहे वाटतं. आपण जर एकत्र पळणार असेल ना तर ह्यो मथुर सज्ज झालाय बघ मैदान गाजवायला. नुसता धुमाकूळ घालू बघ. अरे माझ्यापेक्षा तुझ्यावर तर लय जीव होता बघ सराचा. मी गोट्यावर असताना काढलेला व्हिडिओ आज पण मला आठवतोय. हिंद केसरी मथुर पेडगाव मैदानासाठी सज्ज झालाय. ये सर्जा, तू तुझ्या मालकासाठी असंच पळत राहा. हा तुझा मोठा भाऊ मथुर हाय रे तुझ्या पाठीशी. माळशिरस मैदानात आपण दोघं एकत्र पळणार आहे आणि आपल्यासोबत विठ्ठल नाना आहे. अरे ही त्रिकूट म्हणजे कोणाला कमी नाही बघ. अंकिता ताईच्या डोळ्यात माझ्याबद्दलचं प्रेम मला दिसत होतं बघ. अरे त्या माऊलीचा तर आधारच गेलाय बघ. त्या माऊलीला काय वाटत असेल, पण सर्जा तू त्या माऊलीचा आधार आहेस बघ. अरे तू प्रत्येक मैदानात गुलालात जरी राहिला ना त्या माऊलीला बरं वाटेल बघ. माझा मालक त्या माऊलीचा भाव म्हणून खंबीरपणे पाठीशी आहे बघ. जोपर्यंत तुझ्या मालकाला न्याय भेटत नाही तोपर्यंत लढणारा माझा मालक आहे बघ. मी हाय रे तुझ्या पाठीशी सर्जा. हा मथुर कोणाला कमी नाही बघ. पब्लिकचं ओरिजिनल भिताड म्हणतात. अरे मला माझ्या मालकाची आणि सराची दोस्ती आठवते बघ. अरे ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ नहीं छोडेंगे. अशीच आपल्या दोघांची दोस्ती आहे बघ. अरे तो हसरा चेहरा आज पण मला आठवतोय बघ. तो हसरा चेहरा आज पण मला आठवतोय बघ. मनाचा तो भोळेपणा नाही केला मोठेपणा, सोडून गेला अचानक नव्हती कुणालाही जाणीव. पुन्हा परतून यावेळेस हीच आमची अपेक्षा. देव तुमच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना. दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपली माणुसकी अजून जिवंत आहे. Miss you sir.